मजेत ना मजेतच असायला हवेत. आज आपण ना छान अशी मस्त अगदी झटपट होणारी तांदळाची खीर पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि फक्त आणि फक्त दोनच साहित्य लागते. चला तर कशी बनवायची पाहूया. तर सगळ्यात आधी इथे तांदूळ मी थोडेसे भाजून घेतले. एक कप भरून तांदूळ आहेत. हे तांदूळ आपल्याला भाजून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. चला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता हे तांदूळ भिजले की लगेच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. एक पंधरा ते वीसच मिनिट ठेवायचे, जास्त ठेवायची गरज नाही, किंवा दहा मिनिट ठेवू शकता. जर वेळच नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये हे भिजू घालायचे आणि लगेच मिक्सरला बारीक करायचे. आता काय करायचं आहे आपल्याला एका कढईमध्ये, आणि तुम्ही खीर, बासुंदी किंवा कोणता पण दुधाचा पदार्थ बनवत असाल ना तर असं पसरटच भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, अगदी पटकन आ आटून येते ती खीर असो, बासुंदी असो, कोणता पण दुधाचा पदार्थ असला तर. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि आपल्याला थोडेसे काजू आणि बदाम घातले. छान मस्त याला मी फ्राय करून घेतले. आता ही कढई ना अगदीच गरम आहे तर गॅस बंद केला आणि मी एक लिटर दूध घेतलं. इथे एक लिटर म्हशीचं दूध आहे, तुम्ही गाईचं, म्हशीचं, कशाचं पण घेऊ शकता. चला तर हे दूध ना आपल्याला छान गरम करून उकळून याला साय येईपर्यंत उकळायचं आहे अशा पद्धतीने. चला लाईक करायला विसरू नका सगळ्यांनी, लाईक आणि शेअर करा पटापट पटापट. आता जे आपण मिक्सरला तांदूळ फिरून घेतले होते हे तांदूळ घालायचे आहेत. आधी सगळं फिरून घ्यायचं, म्हणजे घट्ट करायचं आहे, मिक्स करायचं आणि एका हाताने हे मिश्रण घालायचं आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ही खीर अशी ढवळत राहायची. म्हणजे जे तांदळाचं मिश्रण आहे, तांदूळ गरम पाण्यात किंवा गरम दुधामध्ये टाकले की लगेच त्याचे गोळे होते, त्यामुळे आपल्याला याला असं फिरवत राहायचं, ढवळत राहायचं, म्हणजे अजिबात गोळे वगैरे होणार नाही. आता पाहू शकता मस्त मी इथे छान उकळी येईपर्यंत ठेवलं. त्यानंतर काजू, बदाम जे काही ड्रायफ्रूट असेल ते घालू शकता आणि मस्त याला उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आणि साखर घालून आपल्याला छान उकळून घ्यायचं. अगदी झटपट होणारी आपली खीर पटकनची पटकन होते. जास्त गोड आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. इथे मी दोन वाट्या साखर घातली आणि पाहू शकता आपली खीर अगदी झटपट रेडी झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला लाईक करा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. आज आपण ना छान अशी मस्त अगदी झटपट होणारी तांदळाची खीर पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि फक्त आणि फक्त दोनच साहित्य लागते. चला तर कशी बनवायची पाहूया. तर सगळ्यात आधी इथे तांदूळ मी थोडेसे भाजून घेतले.
एक कप भरून तांदूळ आहेत, हे तांदूळ आपल्याला भाजून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. चला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता हे तांदूळ भिजले की लगेच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. एक पंधरा ते वीसच मिनिट ठेवायचे, जास्त ठेवायची गरज नाही किंवा दहा मिनिट ठेवू शकता. जर वेळच नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये हे भिजू घालायचे आणि लगेच मिक्सरला बारीक करायचे. आता काय करायचं आहे आपल्याला एका कढईमध्ये, आणि तुम्ही खीर, बासुंदी किंवा कोणता पण दुधाचा पदार्थ बनवत असाल ना तर असं पसरटच भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, अगदी पटकन आ आटून येते ती खीर असो, बासुंदी असो, कोणता पण दुधाचा पदार्थ असला तर. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि आपल्याला थोडेसे काजू आणि बदाम घातले, छान मस्त याला मी फ्राय करून घेतले. आता ही कढई ना अगदीच गरम आहे तर गॅस बंद केला आणि मी एक लिटर दूध घेतलं. इथे एक लिटर म्हशीचं दूध आहे, तुम्ही गाईचं, म्हशीचं, कशाचं पण घेऊ शकता. चला तर हे दूध ना आपल्याला छान गरम करून उकळून याला साय येईपर्यंत उकळायचं आहे अशा पद्धतीने. चला लाईक करायला विसरू नका सगळ्यांनी, लाईक आणि शेअर करा पटापट पटापट. आता जे आपण मिक्सरला तांदूळ फिरून घेतले होते हे तांदूळ घालायचे आहेत. आधी सगळं फिरून घ्यायचं, म्हणजे घट्ट करायचं आहे, मिक्स करायचं आणि एका हाताने हे मिश्रण घालायचं आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ही खीर अशी ढवळत राहायची. म्हणजे जे तांदळाचं मिश्रण आहे, तांदूळ गरम पाण्यात किंवा गरम दुधामध्ये टाकले की लगेच त्याचे गोळे होते, त्यामुळे आपल्याला याला असं फिरवत राहायचं, ढवळत राहायचं, म्हणजे अजिबात गोळे वगैरे होणार नाही. आता पाहू शकता मस्त मी इथे छान उकळी येईपर्यंत ठेवलं. त्यानंतर काजू, बदाम जे काही ड्रायफ्रूट असेल ते घालू शकता आणि मस्त याला उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आणि साखर घालून आपल्याला छान उकळून घ्यायचं. अगदी झटपट होणारी आपली खीर पटकनची पटकन होते. जास्त गोड आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. इथे मी दोन वाट्या साखर घातली आणि पाहू शकता आपली खीर अगदी झटपट रेडी झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला लाईक करा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. आज आपण ना छान अशी मस्त अगदी झटपट होणारी तांदळाची खीर पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि फक्त आणि फक्त दोनच साहित्य लागते. चला तर कशी बनवायची पाहूया. तर सगळ्यात आधी इथे तांदूळ मी थोडेसे भाजून घेतले. एक कप भरून तांदूळ आहेत, हे तांदूळ आपल्याला भाजून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. चला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता हे तांदूळ भिजले की लगेच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. एक पंधरा ते वीसच मिनिट ठेवायचे, जास्त ठेवायची गरज नाही किंवा दहा मिनिट ठेवू शकता. जर वेळच नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये हे भिजू घालायचे आणि लगेच मिक्सरला बारीक करायचे. आता काय करायचं आहे आपल्याला एका कढईमध्ये, आणि तुम्ही खीर, बासुंदी किंवा कोणता पण दुधाचा पदार्थ बनवत असाल ना तर असं पसरटच भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, अगदी पटकन आ आटून येते ती खीर असो, बासुंदी असो, कोणता पण दुधाचा पदार्थ असला तर. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि आपल्याला थोडेसे काजू आणि बदाम घातले. छान मस्त याला मी फ्राय करून घेतले. आता ही कढई ना अगदीच गरम आहे तर गॅस बंद केला आणि मी एक लिटर दूध घेतलं. इथे एक लिटर म्हशीचं दूध आहे, तुम्ही गाईचं, म्हशीचं, कशाचं पण घेऊ शकता. चला तर हे दूध ना आपल्याला छान गरम करून उकळून याला साय येईपर्यंत उकळायचं आहे अशा पद्धतीने. चला लाईक करायला विसरू नका सगळ्यांनी, लाईक आणि शेअर करा पटापट पटापट. आता जे आपण मिक्सरला तांदूळ फिरून घेतले होते हे तांदूळ घालायचे आहेत. आधी सगळं फिरून घ्यायचं म्हणजे घट्ट करायचं आहे, मिक्स करायचं आणि एका हाताने हे मिश्रण घालायचं आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ही खीर अशी ढवळत राहायची. म्हणजे जे तांदळाचं मिश्रण आहे, तांदूळ गरम पाण्यात किंवा गरम दुधामध्ये टाकले की लगेच त्याचे गोळे होते, त्यामुळे आपल्याला याला असं फिरवत राहायचं, ढवळत राहायचं, म्हणजे अजिबात गोळे वगैरे होणार नाही. आता पाहू शकता मस्त मी इथे छान उकळी येईपर्यंत ठेवलं. त्यानंतर काजू, बदाम जे काही ड्रायफ्रूट असेल ते घालू शकता आणि मस्त याला उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आणि साखर घालून आपल्याला छान उकळून घ्यायचं. अगदी झटपट होणारी आपली खीर पटकनची पटकन होते. जास्त गोड आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. इथे मी दोन वाट्या साखर घातली आणि पाहू शकता आपली खीर अगदी झटपट रेडी झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला लाईक करा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. आज आपण ना छान अशी मस्त अगदी झटपट होणारी तांदळाची खीर पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि फक्त आणि फक्त दोनच साहित्य लागते. चला तर कशी बनवायची पाहूया. तर सगळ्यात आधी इथे तांदूळ मी थोडेसे भाजून घेतले. एक कप भरून तांदूळ आहेत. हे तांदूळ आपल्याला भाजून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. चला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता हे तांदूळ भिजले की लगेच आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे. एक पंधरा ते वीसच मिनिट ठेवायचे, जास्त ठेवायची गरज नाही किंवा दहा मिनिट ठेवू शकता. जर वेळच नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये हे भिजू घालायचे आणि लगेच मिक्सरला बारीक करायचे. आता काय करायचं आहे आपल्याला एका कढईमध्ये, आणि तुम्ही खीर, बासुंदी किंवा कोणता पण दुधाचा पदार्थ बनवत असाल ना तर असं पसरटच भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, अगदी पटकन आ आटून येते ती खीर असो, बासुंदी असो, कोणता पण दुधाचा पदार्थ असला तर. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि आपल्याला थोडेसे काजू आणि बदाम घातले, छान मस्त याला मी फ्राय करून घेतले. आता ही कढई ना अगदीच गरम आहे तर गॅस बंद केला. एक लिटर दूध घेतलं, इथे गाईचं म्हशीचं दूध ना आपल्याला छान गरम उकळायचं आहे अशा पद्धतीने. नका सगळ्यांनी लाईक आणि शेअर करा. घालायचे आहेत आधी सगळं आणि हे मिश्रण घालायचं आणि तांदळाचं मिश्रण आहे तांदूळ, त्यामुळे आपल्याला याला असं मी इथे नंतर काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला उकळू जास्त गोड आवडत असेल पाहू शकता आपली खीर कशी आहात, मजेत ना, मध्ये सोपी आहे आणि बनवायची पाहूया. तर तांदूळ आहेत, हे तांदूळ आपल्याला भाजून करा, सगळ्यांनी कमेंट करायला. तर आता हे तांदूळ भिजले, एक पंधरा ते वीस गरम पाण्यामध्ये. आता काय करायचं आहे, कोणता पण दुधाचा पदार्थ बनव.